नमस्कार मित्रांनो, आज शनिवार आहे आणि मारुतीच्या मंदिरामध्ये फिरायला आलेलो आहोत. हे समोर दिसतं ते मारुतीचं मंदिर आहे. मी आणि माझा मित्र सागर आज वरती मंदिरामध्ये फिरायला आलेलो आहोत आणि वरून हा असा नजारा दिसतो. हे समोर खाडी आहे आणि हे कोपरी गावचं मैदान आहे हा हे पूर्ण. आणि हा आपल्याला समोर दिसतोय कोपरी गाव आणि हे इकडे नित्यानंद नगर, ही आमची बिल्डिंग. त्याच्यानंतर या साईडला आला हे कोपरी नाका वरती, हा इकडे कोपरी नाका आहे. हे जीवदानी मंदिर. त्याच्यानंतर हे सिडकोचं प्रोजेक्ट चालू आहे, हे असं आहे. या साईडला ही घासकोपरी आहे. हे घासकोपरीच्या इथे डोंगरावरती हे मंदिर आहे. हे एक गणपती मंदिर आहे. ही अशी पूर्ण ही घासकोपरी आहे. ही पूर्ण अशी घासकोपरी आहे. हे घासकोपरीमधलं शनी मंदिर आहे. घासकोपरीच्या नंतर मागे पटरी आहे, ते आपल्याला ट्रेन जाताना दिसते आहे.
काय ते
ही अशी ट्रेनची पटरी आहे.
संध्याकाळी किती वाजता?
त्याच्यानंतर हे खाडी भाग आहे सगळा पूर्ण. आणि या डोंगराच्या ह्या क्रॉसला.